श्रीदेव आजोबा गोव्याच्या उत्तरेकडील सीमेवर सुंदर निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक पवित्र स्थान श्रीदेव आजोबा देवस्थान, केरी, पेडणे तालुक्यात. एका बाजूला अथांग सागर, दुसऱ्या बाजूला झाडांनी भरलेले डोंगर आणि यामध्ये उभं आहे हे श्रद्धेचं प्रतीक. आजोबा म्हणजे गावाचे रक्षक देवता, कुलदैवत, भक्तांचा आधार. केवळ केरी नव्हे तर आसपासच्या अनेक गावातील लोक इथे भक्तिभावाने येतात. मंदिराची रचना पारंपरिक कोकणी गोव्यातील पद्धतीची असून शुद्धता आणि साधेपणात याचं सौंदर्य आहे. आजोबाच्या दारात नवस मागणाऱ्यांची संख्या कमी नाही. आरोग्य, संतानप्राप्ती, परीक्षा, व्यवसाय, संकट कोणतेही असो, इथे लोक नवस करतात आणि ते पूर्ण पण होतं. तुम्ही एकदा या केरीच्या आजोबाच्या चरणी नतमस्तक व्हा. त्या शांततेत, त्या समुद्राच्या साक्षीने मनाचा प्रत्येक प्रश्न इथे उत्तर पावतो, कारण इथे विराजमान आहे राखणदार श्रीदेव आजोबा. पूर्ण व्हिडिओ अपलोड यूट्यूबवर झालेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजोबा देवाचे दर्शन घ्या.